नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी वेगळ्याच फ्लेवरचा असा केक बनवून दाखवणार आहे, जे की तुम्हाला Googleवर सुद्धा शोधून अशा प्रकारचा केक सापडणार नाही. अगदी घरच्या साहित्यात आणि कमी साहित्यातच आपला इथं केक आहे तो तयार होतो. मुलांनासुद्धा तुमच्या खूप आवडेल असा हा मस्त टेस्टी असा हा आपण केक बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं जगातला भारी असाही ड्रॅगन फ्रूटचा केक बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे. तर अशा प्रकारचंही असतं, इझिली तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्या जागी तुम्ही मैदा वापरू शकता. 1 कप मी बारीक रवा घेतलेला आहे, जाडा घेतला तरी चालेल. इथं मी अर्धा कप एवढी साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे, 3 टेबलस्पून साजूक तूप, अर्धा टेबलस्पून बेकिंग पावडर आणि त्याच्या हाफ म्हणजेच 1/4 टेबलस्पून बेकिंग सोडा असतो आपला खायचा तो घेतलेला आहे. तर आता हे आपल्याला साखर आणि रवा आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं तुमचं ड्रॅगन फ्रूट किती सपक आहे, गोडीला किती कमी जास्त आहे त्याच्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. गोड असेल तर अर्धा कप एवढं घ्या, कमी गोड असेल तर थोडंसं अर्धा कपाच्या वर साखर घेतले तरी चालेल. आता इथं आपल्याला मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये रवा आणि जे आपण साखर घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथं मी रवा बारीक घेतलेला आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. जाडा असेल तरी चालेल. आता दोन्ही सोबतच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता छान असं ह्याची पावडर बनवायची आहे. आता इथं छान असं हे बारीक झालेलं आहे. तर आपण काढतानाच आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, कारण सर्व जिन्नस आपल्याला ह्याच्यामध्येच मिक्स करायचे आहेत. तर आता ह्याच्यातच मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहेत. ज्या साखरेच्या गुठळ्या झालेल्या आहेत ना तर तशा प्रकारे मी आता मोडून घेते. तर आता आपण ही साईडला ठेवूया आणि पुढच्या स्टेपकडे वळूया. तर पुढची स्टेप आहे आपलं ड्रॅगन फ्रूट कट करायचं. तर ड्रॅगन फ्रूट कट करायला जास्त अशी काही मेहनत लागत नाही, इझिली असं लगेच कट होतं. तर कसं असतं, वेगवेगळ्या फ्रूटचे वेगवेगळी टेस्ट, वेगवेगळी जरा थोडंसं त्याचं वेगवेगळं म्हणजे कटिंग वगैरे वेगळे असते, पण ड्रॅगन फ्रूट इझिली असं कट व्हायला मदत करतं. तर अशा प्रकारे इथं मी मधून कट केलेलं आहे आणि अशा प्रकारे परत आपल्याला मधून कट करायचं आहे. तर ड्रॅगन फ्रूटमध्ये दोन प्रकार असतात, एक व्हाईट कलरचं असतं आणि एक असं रेड गुलाबी असं असतं. तर मी इथं हे गुलाबी कलरचं असं हे घेतलेलं आहे. तर खूप छान असं दिसतं आणि ह्याच्यातल्या ज्या बिया असतात ना तर त्या जराशा सब्जासारख्या असतात. जर की तुम्ही सब्जा खाल्ला असेल ना तर तुम्हाला माहिती असेल. तर अशा प्रकारे इथं मी आता चाकूच्या साहाय्याने कट करून डायरेक्टलीच मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याचे तुकडे टाकून घेते. तर तुकडे टाकून घेतल्यामुळे काय होईल, पटकन असं आपलं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होईल. तर अशा प्रकारे संपूर्ण आता इथे ड्रॅगन फ्रूट मी कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. इथं संपूर्ण कट करून झालेलं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी फिरवलं पण जरा थोडेसे तुकडे राहिले. मग मी काय केलं, जे दूध घेतलेलं होतं ना तर ते मी ह्याच्यामध्ये घालून घेतलं आणि परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही दूध नंतर घातलं ते चालेल, बारीक होत असेल तर बारीक केलं तरी चालेल. अशा प्रकारे इथं मी दूध घालून छान असं इथं हे बारीक केलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्याचे कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता इथं आपल्याला हे जे मिश्रण आहे ना, जे आपण रवा आणि साखर बारीक करून घेतलेलं होतं ना तर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. नाही कुठला आपल्याला वेगळा कलर वापरायची गरज आहे, नाही कुठला फ्लेवर वापरायची गरज आहे. तर ह्याच्यामध्येच आपला जो केक आहे खूप छान असा तयार होतो. तर आता एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवून छान असं ह्या मिश्रणामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता खूप छान असा कलर तर आलेला आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता हे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. इथं आपण रवा वापरलेला आहे, त्याच्यामुळे रवा भिजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे 20 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे झाकून ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथं 20 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं मिश्रण आहे ते छान असं भिजलेलं आहे. रवा आहे तो छान असा फुललेला आहे. आता परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मग अशी त्याची कन्सिस्टन्सी जरा पातळ होती आणि जरा थोडंसं आता घट्ट असं झालेलं आहे. तर हे मिश्रण आता ह्याच्यामध्येच आपल्याला जे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे. तर इथं आता मी थोडं आधी घालून घेते. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर एकदम असा आपण हेल्दी असा हा केक आहे तो बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी मैद्याचा वापर केलेला नाही, गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि गव्हाचं पीठ पण जरा बेतानीच वापरायचं, जसं लागेल तसं घालून घ्यायचं आहे. कारण इथं जे आपलं ड्रॅगन फ्रूट असतं ते जरा स्टिकीच असतं, त्याच्यामुळे गव्हाच्या पिठाचा पण वापर जरा थोडासा आपल्याला मिश्रण हे मिक्स करूनच घालून घ्यायचं आहे. तर इथं मी अशा प्रकारे छान असं इथे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर एका डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण मिक्स करून झाल्यावर जे आपण तूप घेतलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा घालू शकता किंवा तेलसुद्धा घालू शकता, पण इथं मी तुपाचा वापर केलेला आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स छान झाल्यावर ह्याच्यातच आपल्याला जी बेकिंग पावडर घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि जो बेकिंग सोडा घेतलेला होता तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. तर हे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचे प्रमाण परफेक्ट ठेवा, जेणेकरून तुमचा केक आहे तो फुलण्यास मदत होणार आहे. आता इथं आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालतो ना त्यावेळेस लगेचच आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे लगेच त्याची प्रोसेस असते ती चालू होते फुलण्यासाठी, त्याच्यामुळे जास्त वेळ लावायचा नाही. त्यासाठी आपल्याला जो आपण केक टीन असतो ना तो आधीच आपल्याला तयारी करून ठेवायची असते त्याची, म्हणजे आधीच त्याला तूप तेल काय असेल तुम्ही लावून ठेवायला असेल ते आधीच लावून ठेवायचं आहे, नाहीतर काय होतं नंतर घाई गडबड होते. तर अशा प्रकारे इथं आपलं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आणि इथं मी आधीच कुकरच्या टीनला असं हे बटर पेपर असतो ते लावून घेतलेलं आहे आणि त्यालाच तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण संपूर्ण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथं आता हे मिश्रण आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्यावर 2 ते 3 वेळा अशा प्रकारचं टॅप करून घ्यायचं आहे. तर बघू शकता असा एवढाही कुकरचा डबा इथं आपलं मिश्रण भरलेलं आहे. आता इथं मी कढईमध्ये बनवून दाखवणार आहे. तर इथं मी कढई आधीच प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती, त्याच्यामध्ये अशा प्रकारची मी रिंग ठेवलेली आहे. आणि इथं आपल्याला आता अशा प्रकारचं मोठंसं ताट झाकून घ्यायचं आहे. जे पण तुमच्याकडे बसेल किंवा जे पण मोठं भांडं असेल ना तर ते तुम्ही ठेवू शकता. नाही इथं आज आपण ओव्हनमध्ये बनवणार आहे, नाही कुकरमध्ये बनवणार आहे, तर कढईमध्येच हा आता आपल्याला केक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 40 ते 45 मिनिटासाठी आपल्याला केक आहे तो बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जास्त कमी नाही ठेवायची, जरा मीडियम ठेवायची आहे. तर चला 45 मिनिटांनी बघूया. इथं आता 40 ते 45 मिनिटं झालेले आहेत आणि इथं मी कुकरमधून हा केक आहे तो काढून घेतलेला आहे. तर बघू शकता त्याला कलर मस्त आलेला आहे. आता तुम्ही तर म्हणसाल कलर तर त्याचा गुलाबी होता, पण ज्यावेळेस आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालतो ना त्यावेळेस त्याचा कलर आहे तो चेंज होतो, त्याच्यामुळे त्याला असा प्रकारचा एक कलर आलेला आहे. आता इथं मी टूथपिकने चेक करून बघते तर आपला टूथपिक आहे ते एकदम क्लीन निघत आहे. आपला केक आहे तो छान असा शिजलेला आहे. तर चला आपण आता काढून घेऊया. इथं आता मी डब्यातून असा केक बाहेर काढून घेतलेला आहे. तर बघू शकता किती असा स्पॉन्जी झालेला आहे. तर इथं मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की जे आपलं ड्रॅगन फ्रूट असतं जरा स्टिकी असतं, त्याच्यामुळे जास्त असा केक आहे तो जास्त असा फुलत नाही आपला रेग्युलरच्या केकसारखा, तरी पण बऱ्यापैकी छान असा फुललेला आहे. तर बघू शकता स्पॉन्जी असा झालेला आहे. आता इथं केक आपण आहे तो कट करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथं मी केक आहे तो कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते बघा, असा प्रकारे स्पॉन्जी झालेला आहे. तर बाहेरून जास्त शिजलेला आहे किंवा बेक झालेला आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा झालेला आहे. तर बघू शकता मस्त आपला आता केक आहे तो तयार झालेला आहे. तर मस्त असा आपला हेल्दी असा आहे केक तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.